अज्ञात वाहनाच्या धडकेत लाईनमॅनचा मृत्यू. मंगळवारी सायंकाळी 8च्या दरम्यान वर्धा यवतमाळ रोडवरील मौजा इसापूर बसस्थानकाजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत भिडी येथे कार्यरत असलेले लाईनमॅन मयूर फलके, वयवर्षे 36, यांचा घटनास्थळावर जागीच मृत्यू झालाय. प्राप्त माहितीनुसार भिडी येथे कार्यरत असलेले लाईनमॅन मयूर फलके हे आपल्या दुचाकी वाहन MH 32 AN 0595 या क्रमांकाच्या दुचाकी वाहनाने आपली ड्युटी संपवून सायंकाळी 7:30च्या दरम्यान भिडीवरून देवळीकडे येण्याकरिता निघाले, परंतु देवळी परिसरातील मौजा इसापूर बसस्थानक समोर अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकी वाहनाला जबरदस्त धडक दिल्याने ते गंभीररित्या जखमी होऊन त्यांचा जागीच मृत्यू झालाय. तसेच मयूर फलके हे सिंदी मेघे येथे रहिवासी असून देवळी महावितरण विभागात कार्यरत होते. देवळी पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास देवळीचे ठाणेदार रवींद्र शिंदे, उपपोलीस निरीक्षक अश्विन गजभिये तसेच पोलीस शिपाई पंकज चामचोर यांच्या मार्गदर्शनात देवळी पोलीस तपास करत आहे. सागर जोरे, SAHASIK NEWS 24, Deoli.